सलग 3 मैदानात एक नंबरची मानकरी, छोटा पॅकेज बडा धमाका. ह्या वर्षात किती गुलाल घेतले?
या वर्षात 17 गुलाल झाले.
ह्या
सगळ्यांचे हे स्टॉपचे पैरे होते आणि आमची घरची गाडी एक छोटीशी बैल होती.
टॉप टॉप नाही. हम्म.
मग तसे आम्हाला जरा भीतीच वाटत होती ती मनात की आता आपलं काय होणार आता.
हम्म. हम्म.
आम्हाला वाटलं नव्हतं की असं एक नंबर करत घरची जोडी, म्हणून आम्ही म्हणजे प्रयत्न खूप केले की नाही जोडी एक नंबर होत नव्हता.
हम्म. हा.
एक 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 मैदान आम्ही असं फोडून घातले, त्यानंतर एक नंबर झाला आमचा.
ड्रायव्हर रामो ड्रायव्हर हे पण आमचे सुंदर, म्हणजे असं काय वाटलं की त्यांचीच बैल आहेत असं त्यांनी हे करून पलवली बैल, म्हणजे माझीच बैल आहेत.
हा. हम्म. हा. बदल.
काय नाही, ही जोडी सर्वात सुपरफास्ट आहे, काय विषय नाही जोडीचा.
हा.
आणि बैल थोडा चालायचा आणि बसायचा, त्यामुळे आम्ही विचार केला बैल विकायचा.
हा. कुठला हा?
हा सोन्या बैल विकायचा.
सोन्या. ओके. हा.
मग असं ग्रुपला फोटो बिटो टाकले.
ग्रुपला फोटो पण टाकले होते. ओके. आता ह्याची खरेदी कितीची होती हा प्रश्न काय किमतीचा नाही आहे, पण घरचे काय म्हणतात, घरच्यांचा काय कधी विरोध वगैरे काय?
नाही, घरच्यांचा विरोध नाही कधी.
हा.
पाहताना तर कुठं बघितलं नाही, पण असा जरा बघायला गेलो त्या नजरेत बसला तर बोललो बैल घ्यायचा.
हा. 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 15 दिवसातून असते, 15 दिवसातून पोहणी असते. पोहणी कशी दिली ते आपण बघूया. नमस्कार मित्रांनो, welcome to Kokan book. आणि आपण आता आलोय सावर्डेमधील सरवाडीमध्ये. आणि यायचं कारण म्हणजे आत्ता चिखल स्पर्धा संपली, काल एक शेवटचं मोठं मैदान झालं आणि या शेवटच्या मैदानात सलग 3 मैदानात एक नंबरची मानकरी, छोटा पॅकेज बडा धमाका, ज्यानं ना सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं तो आहे माझ्यासोबत आहे तो सम्राट, जो झेंडा किंग आहे आणि त्याच्या सोबतीला जो असतो सोन्या. ही जोडी आत्ता धुमाकूळ घालते. शेवटची तिन्ही मैदानात एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी आहे आणि सीझनमध्ये अनेक बक्षिसे घेतलेत, पण थोडासा एक नंबर हुलकावण्यात होता आणि एक नंबर घेतला तो सलग 3 मैदानात. त्यांचे मालक आहेत आपल्यासोबत, माझ्यासोबत वैभवजी शिंदे. प्रथमतः तुमचं खूप खूप अभिनंदन.
नमस्कार,
आणि आधी आम्हाला ओळख करून द्या, आपले कोण कोण आपलं सगळं नियोजन असतं.
मी वैभव शिंदे, हा माझा पुतण्या रुद्र शिंदे आणि तो तानले,
हां. ओके. हां. सिद्धेश तांदळे.
किरण कदम आणि सौरभ काजारे, हे आमचे नियोजनच हे असतात.
हां. ओके. हे सगळे यांचं नियोजन असतं. काय सांगाल या 3 गुलालाबद्दल? आता सलगचे एक नंबरचे 3 गुलाल.
सलगचे तीन गुळा म्हणजे असं की हा दसऱ्याचा हे आलेला परेड, तेवढ्यात ते देव नवरात्र उत्सव आलेला, तेवढ्यात आम्ही असं ठरवलं की आपण पहिल्यांदाच बैल आता बाहेर काढूया तर बघूया तर
नवरात्री उत्सव. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही पहिले ह्याच्यात नेलेले बोरगावला नेलेले.
हम्म. हम्म.
ह्याला आम्ही आतून घातला आणि ह्याला बाहेरून घातला.
हम्म. हां.
आणि बोरगावला गेल्यावर पहिल्या ह्याच्यातच त्यांनी पहिला नंबर केला.
पहिला नंबर गेला.
हा, आणि तिथंच आम्हाला त्यांनी आनंद असा द्याला की आमच्या ह्याच्यातच मावत नव्हता गगनात, असा त्याने आम्हाला आनंद द्याला.
हां. हम्म. बरोबर.
म्हणून आम्ही तो प्रयत्न केले.
हम्म.
ते प्रयत्न केल्यावर आम्हाला खरोखर यश आलं तिथं बोरगावला.
हम्म.
आणि तिथून आम्ही दुसऱ्या परत लांजाला 2 मैदानाला नेले, तिथं पण आम्हाला यश आलं आणि खरोखर आमचा एक नंबर झाला असा.
हम्म. लांजाच्या मैदानाला एक नंबर झाला.
हो, लांजाच्या दोनदा नेलं होते लांजाला, तेव्हा तिथं पण एक एक नंबर झाला आमचा.
हम्म. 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 जे आता शेवटचं एक मोठं मैदान झालं जिथे टू व्हीलर होती, त्या मैदानात देखील आपल्याकडे एक नंबर आला.
हा, हो हो, एक नंबर आला.
काय सांगाल कसं?
तिथं पण आमचा एक नंबर आला.
हां.
तिथं पण बैल आमची चांगली पळाली, अशी पळाली की आमचा आनंद असा करतील असेच पळाली बैल, एकदम सुंदर.
हम्म. हम्म. किती सेकंदात गाडी आली?
12.95 मध्ये आली.
हम्म. मला वाटतं सगळ्यात टॉप रेकॉर्ड होतं ना तेव्हाचं?
स्टॉप रेकॉर्ड होतं.
हम्म.
असं कुठल्या गावठीने पण केलं नव्हतं, कुठल्या घाटीने पण केलं नव्हतं, असं स्टॉप रेकॉर्ड होतं.
हां हां, म्हणजे रेकॉर्ड तेव्हा कुठून टाकला होता त्याला दोन्ही कसं?
याला आतून टाकला होता आणि याला बाहेरून टाकला होता.
हम्म. हां, तिन्ही मैदान.
हो, तिन्ही मैदानात सलग.
ओके.
हो हो, फक्त आम्ही चेंज केला, ह्याला आतून टाकला आणि ह्याला बाहेरून केला.
आणि हम्म.
तो आतून होता पहिला, त्याला आता आम्ही फक्त चेंज करून बघितला.
हम्म. हम्म.
चेंज केल्यापासून गाडी
हम्म. का चेंज का का कर का का केलं का?
एक आम्हाला वाटलं ह्याच्या मैदानात बोरगावच्या की आमच्या मनाला माझ्या वाटलं की आपण ह्याला चेंज करून तर बघूया आपण, आपलं काय हे होतात का, आपल्याला करून देतात का आनंद.
हम्म. हां. हम्म. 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 हम्म.
तर ह्याला चेंज करून बघितला, दोन्ही बैलांना आम्हाला आनंदात हे केलं, गुलाल करून द्याला एक नंबरचा.
हम्म. ओके. हा खूप झेंडा किंग याला ओळखला जातो. याची खरेदी कुठून केली होती?
खरेदी दहिवलीतनं गेली.
हम्म. कुठून?
दहिवली तांबेवाडी.
हां. कुठं बघितलं होतं याला पळताना वगैरे कसं काय?
पाहताना तर कुठं बघितलं नाही, पण असा जरा बघायला गेलो त्या नजरेत बसला तर बोललो बैल घ्यायचा, तेव्हा खरेदी झाली.
हां. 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 काय काय बघितलं त्याच्यात तुम्ही? काय बघितलं जे खरेदी करावंसं वाटलं तुम्हाला की हा बैल आपल्याला नांगरणी स्पर्धेला होईल?
बैल जरा बारकाच वाटला, तेव्हा बैल वाटलं असं पळणार, कारण तो छकड्याला पळायचा पहिला.
हां. हां.
एक दोन मैदान त्यांनी पळवलं तेव्हा बैल बघितलेला, तेव्हा बैल घेऊसा वाटला.
हां. हां. म्हणजे याला तुम्ही चिखल स्पर्धेत पळताना पाहिलात नव्हतात?
नाही, चिखल बड्डीत नाही.
हां. मग तो आता एवढ्या झेंड्याला परफेक्ट फिरतो, ते तुम्ही शिकवलं की पहिलं कसं काय ते?
हो, नाही, त्याला शिकवण दिली इथं येऊन.
हां.
गोळवलीवाले पहिले बैल न्यायचे, तेव्हापासून बैल आतनं पळायला लागला.
हां. हां.
इथं प्रॅक्टिस पण घेतली आणि ते बैल पण न्यायला लागले, तिथनं बैल आतनं पळायला लागला.
हं. हां. काय याचा स्वभाव कसा आहे?
स्वभाव आहे तसा चांगला, पण जरा रागीट पण आहे.
हां. हं.
काय याची आहाराची काळजी काय? आता तुम्ही आता पावसाळा चालू आहे, याचं काय फिटनेस खूप जबरदस्त आहे.
आता काय नाही, आपल्याकडे आता पत्री आणि भुशी चालू आहे आणि आपला वाला चारा.
आणि आता सलग 3 नंबर, काय कसा आनंद आहे?
सलग 3 नंबर. आनंद चांगलाच आहे. आपला रामू ड्रायव्हर पण तसा आहे जाकी, आपल्याला चांगला आनंद दिला.
हां हां. तुम्ही आता काय करता?
ना आपलं 12वीला.
12वीला आहे.
हो.
आता हे कॉलेज आहे, हा एक छंद म्हणतात की एक वेगळा आहे. मग घरच्यांचा काय विरोध असतो का की कॉलेज करायचं की बैल सांभाळ, काय काय तसं घरातून काय विरोध असतो किंवा?
तसा काय नाही, तसा जास्त काय विरोध नाही असा. आपला नात पण करायचा, कॉलेज पण करायचं, सगळं.
हां, ओके. मी आणला तेव्हा पहिला गुलाल कुठला झाला होता ह्याचा?
पहिला गुलाल झाला त्या कोंडमॅच झाला, आपला साईडचा बैल आहे सोन्या, आकाश दुदमनी पळवलेला,
हां हां
त्या पहिला 3 नंबरचा गुलाल झाला. नंतर मग गोळवलीवाले न्यायला लागले सुंदर सोबत.
हां. ओके. आता ह्याची खरेदी कितीची होती? हा प्रश्न काय किमतीचा नाही आहे, पण एक आपल्या कोकणात गावठी बैल हे किमती असते आणि नंतर त्याची किंमत कशी वाढते हा एक चांगलं उदाहरण आहे. आपण काय किती अमाऊंट सांगू ना, आपण किती हजारातली खरेदी होती कशी म्हणजे?
खरेदी आपली अशी बारकीच खरेदी आहे, आपलं एकदम मोठी खरेदी नाही.
हां हां,
खरेदी आपण 12,000ला केलेला होता बैल.
ओके. आणि आता त्याला मागणी आली का? म्हणजे जो आता पळतोय कितीपर्यंत गेलाय
हो, 50,000ला मागितलेला गोळवलीवाल्यांनी आत्ता.
आत्ता? 50-55 हजारापर्यंत मागवला होता.
हो,
12,000ची खरेदी. किती ह्या वर्षात किती गुलाल घेतले?
या वर्षी 17 गुलाल झाले,
ह्या वर्षात 17 गुलाल. आणि गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी 14.
गेल्या वर्षी 14. फक्त 12,000ची खरेदी आणि छोटा पॅकेज बडा धमाका. सम्राट बरोबर पळतो सोन्या, हा देखील आता बाहेरून पळायला लागलाय, आतून पळायला लागलाय. बाहेरून पळायचा पहिला आणि आतून पळून सलग 3 नंबर 1 नंबरचे मानकरी. माझ्यासोबत आहेत सौरभ काजारे आणि हे देखील यांचं नियोजन असतं. काय सांगाल प्रथमतः सलग 3 1 नंबरचे गुलाल, कसा आहे आनंद?
आनंद खूप आहे, पण असं आम्हाला वाटलं नव्हतं की एक नंबर होईल. असं मग आम्ही जोडी फोडून बघितले तर एक नंबर झाला.
आणि घरची जोडी बसणं काय सांगाल? हे करणं पैरे इकडे तिकडे, पण घरची जोडी एक नंबर करणं हे खूप लोकांच्या नशिबी खूप कमी असतं, ते आपल्या जोडीने केलं, काय सांगाल?
आम्हाला वाटलं नव्हतं की असं एक नंबर करत घरची जोडी, म्हणून आम्ही म्हणजे प्रयत्न खूप केले की नाही जोडी एक नंबर होत नव्हता.
हां,
एक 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 मैदान आम्ही असं फोडून घातले, त्यानंतर एक नंबर झाला आमचा.
कालचं जे मोठं मैदान होतं तिथं देखील सुंदर पळाय. कालच्या मैदानाबद्दल, त्या गाडीच्या पळण्याबद्दल काय सांगाल?
वेग खूप लागला होता गाडीला, कारण की आमचे ड्रायव्हर रामोदर आहेत, तो सांगत होता की गाडीला आज खूप वेग लागलाय, म्हणजे सगळ्या मैदानापेक्षा आज खूप वेग लागला गाडीला.
आता ह्याची खरेदी कुठून केली होती तुम्ही?
याची खरेदी आगव्यातून केली जाते.
आगव्यातूनच केले होते. आधी कुठे पळायचा वगैरे?
एकदा फक्त चिखल नांगरणी स्पर्धेला त्याला घातला होता, असाच हौसेन आगव्यातच घातला होता.
हम्म. हम्म.
तेव्हा तो पळताना फक्त आम्ही बघितलेला होता बाहेरून.
हम्म.
पण तो मालक बोलला आमचा बैल विकायचा आहे.
हम्म.
विकायचा आहे बोलल्यावर त्याला बोललो, याला बोललो बैल घ्यायचा आपण, काय पण असू दे, एक छोटंसं जनावर आहे आपण घ्यावे, हाऊस म्हणून घ्यावे, आपल्या छोट्या बैला काय जोड करतो काय बघूया म्हणून त्याला एक खरेदी मी त्याची केली आगव्यात.
हम्म. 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 हम्म.
ते खरेदी केली ती पहिल्याच मैदानाला घातला दहिवलीत.
हम्म.
दहिवलीत पहिल्याच मैदानाला घातला, त्याला बाहेरून घातला आणि याला आतून घातला.
हम्म.
याला आतून घातल्यावर त्यांनी पहिलाच तिसरा 3 नंबरचा गुलाल त्यांनी केला.
हम्म.
तेव्हा ते आम्हाला वाटलं आता खरोखर तो बैल आम्हाला कामाच्या लागी लागला, गुलालाचा हां हां ते ठरला.
हम्म. हा, म्हणजे एक चांगला आपण जे घेतला होता तो विश्वास सार्थ ठरला.
तर म्हणजे नाद हा आपला पुरा करील तो असं आम्हाला वाटलं. आणि खरोखर त्यांना आजपर्यंत आमचं आनंदाचा दिवस त्याने आम्हाला दोन्ही बैलांनी दाखवलं.
हम्म. नक्की नक्कीच. ह्याची देखील कितीची खरेदी होती?
याची फक्त 13,000ची खरेदी होती.
ओके. आणि तुम्ही हा कधी घेतलाय म्हटलं तुम्ही मला? ह्या वर्षी
ह्या वर्षी आम्ही दिवाळीत घेतलाय, मोठ्या दिवाळीत घेतलाय.
दिवाळी, मोठा दिवाळी घेतला होता. आता ह्याने किती गुलाल केलेत?
ह्यानं यंदा 17 केले.
जोडी.
ओके. ह्यानं ह्या जोडी जोडी.
ह्या घरच्या जोडीवरच, असं बाहेरचा कोणता पैरा बिरा काय नाही, घरचा साज आम्ही पलवलाय आणि त्याने 17 गुलाल केले यंदा.
हा. हम्म. नक्कीच. माझ्यासोबत आहेत किरण ड्रायव्हर. अगदी सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे किरण ड्रायव्हर. बोलवलं की किरण ड्रायव्हर कधी नाही म्हणत नाही. किरण ड्रायव्हर, काय सांगाल या जोडीबद्दल? तुम्ही अनेक जोड्या पळवल्या, ही देखील जोडी अगोदर पळवली आहे. ह्या जोडीबद्दल काय सांगाल? कसं आहे स्पीड?
या जोडीचा स्पीड अतिशय सुंदर आहे. दोन्ही बैल शिस्तीला चांगले आहेत.
माईक वर घ्या. हां.
जरी कुठला बैल इकडे तिकडे डावी उजवीन जरी घातला तरी दोन्ही बैल शिस्तीला ताकदीला एकाच समान आहेत दोन्ही बैल.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांना काही पळताना काही लडतड अशी काही नाही त्यांची.
हम्म.
एकदम शिस्तीने पळतात, शिस्तीने टर्न करतात.
हम्म.
त्याच्यामुळे काय एवढं पळवायला वाटत.
ओके. भरपूरशा झेंडे आता हे दोन्ही जोड्या अलटून पलटून लागतात. झेंड्याचं खूप महत्त्व आहे. हा झेंड्याला देखील तितका चांगला पळतो हा, कारण तुम्ही इतर पण बैल पण ह्याचं जो परतन असतं म्हणतात ते एक वेगळंच बघायला मिळतं. काय सांगाल ह्या परताना हा विषय काय आहे तुम्हाला जॅकीसाठी काय असतो हा विषय?
पळताना विषय दोघांचा पण तसं चांगला आहे की एकाच्या या साईडला पाय टाकला, जो बाहेरचा बैल आहे त्याचा आयटीला जरी गेलं तरी तो त्याचा तो बरोबर फिरून घेतो आणि आतल्या बैलाला समोरून आतमध्ये घेतो.
हम्म. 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 हम्म.
एवढंच.
हम्म.
दोन्ही बैलांना कसंही करा, आतून टाका बाहेरून टाका, दोन्ही बैलांचं तसंच आहे सेम, काय विषय नाही.
हां. हम्म. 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 हां. आता 3 मैदानात सलग 3 नंबर, हे कारण अशक्य असं शक्य ह्या जोडून केलं. काय सांगायला 3 नंबर बद्दल? सलग नंबरात राहणं किती हे असतं? हां.
सलग 3 मैदानात 3 1-1 नंबर करणे हे शक्य नाही कुणाचं, तरी बैल अतिशय सुंदर टर्न वगैरे करतात, त्याच्यामुळे ते त्यांना शक्य झालं. जागेवर परतान रामो ड्रायव्हर पण आहेत, त्यांना पण तेवढं नॉलेज आलंय की गाडी किती आत घेतली की किती फिरेल, किती आत लावली की किती जाईल, याचा अंदाजाने ते बैल गुलाल करतायत. रामो ड्रायव्हरचं पण चांगलं अभिनंदन आहे, 3 मैदानात 3 गुलाल केला आणि त्याच्याबद्दल, आणि मालकांचं सुद्धा अभिनंदन आहे, 3 मैदानात 3 गुलाल केला त्याच्याबद्दल.
नक्कीच. आता शेवटची मैदानं चालू आहेत आणि शेवटच्या मैदानात आता बऱ्यापैकी आपण मैदानात बघतो की संपत आले की टॉपचे पैरे असतात, म्हणजे टॉपचा पळतो तोच टॉप बरोबर पळत असतो आणि घरची गाडी न पळवता जे पळणार असतात.
बरोबर. हो, बरोबर
आणि एवढे आता बघितलं तर आपल्यापेक्षा ताकदीचे बैल मैदानात आहेत हे बघितलं तर, आणि आपण तुम्ही ही घरची गाडी घेऊन गेलात, त्याचं काय प्रेशर होतं की असं बाबा ह्या एवढ्या जोड्या आहेत की असं तुम्हाला काय मैदानात म्हणजे?
बरोबर बरोबर. हां, जसं आम्ही बोरगावच्या मैदानात गेलो पहिल्यांदाच, तेव्हा सगळ्यांचे बघितलं तर आम्ही स्टॉपचे पैरे होते, म्हणजे शंकर बरोबर त्या ह्यांचा होता, कोण पिंट्या होता, म्हणजे सगळ्यांचे स्टॉपचे पैरे होते.
पिंट्या होता.
आणि आमची घरची गाडी एक छोटीशी बैल होती, मग तसे आम्हाला जरा भीतीच वाटत होती ती मनात की आता आपलं काय होणार, आता आपण घालायचेत उलटे सुलटे बैल.
टॉप टॉपचे नाही.
पण आमचं असं की एक नशिबान काय होईल तर होईल, पण आपण एक आपली घरचीच गाडी पळवायची, कोणच्याबरोबर पैरे करायचे नाहीत आपण. आणि तिथं आम्ही हे केलं, बैल घातले आणि खरोखर त्यांनी एक नंबर केला तिथं गुलाल. तेव्हा आम्हाला समाधान वाटलं. समोरचे स्टॉपची बैल असून आमच्या बैलाने आम्हाला आनंद दिला, ह्यात आम्हाला समाधान वाटलं की अशी बैल पहिल्यांदाच आपल्याला आपण ह्या मैदानात यंदाच उतारलो या क्षेत्रात आणि खरोखर आपल्याला त्यांनी आनंद दिला की वाटलं आपलं नाव कमवलं.
आपण हम्म, हम्म, हम्म,
शेवटी हा आमचा पुतण्या आहे रुद्र शिंदे, खरोखर त्याचं नाव कमवलं.
हम्म, हम्म,
आणि त्याच्या वडिलांचं मंगेश शिंदे आणि आमचे सतीश शिंदे हे आमचे घरचे आहेत, त्यांचे खरोखर त्यांचे नाव कमवली आणि खरोखर त्यांनी.
हम्म, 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 हम्म. हो. हम्म.
आणि आमचे ते ड्रायव्हर रामो ड्रायव्हर हे पण आमचे सुंदर, म्हणजे असं काय वाटलं की त्यांचीच बैल आहेत असं त्यांनी हे करून पलवली बैल, म्हणजे माझीच बैल आहेत, भले कोणची पण असो, शिंद्यांची असो किंवा कोणची असो, कोणच्या नावावर गाडी असो, पण माझीच बैल आहेत अशी त्यांनी समजून गाडी पलवली.
हां. हम्म. हां.
बा असं केलं नाही बा भेदभाव का असं नाही, माझीच बैल आहेत आणि खरोखर ती गुलालात राहिली पाहिजेत असं त्यांनी केलं आणि खरोखर त्यांनी एक नंबर केला.
हम्म.
आणि खरोखर रामू ड्रायव्हरचं खरोखर मला अभिनंदन वाटतं आणि खरोखर आनंद वाटतो.
हम्म. आता तुम्ही अनेक वर्ष म्हणजे हे नाही आहेत, ह्या वर्षी किंवा 2 वर्ष या क्षेत्रात उतरलात, कसं काय ह्याच्याकडे वळलात तुम्ही चिखल स्पर्धेकडे, नांगर स्पर्धेकडे?
एक आम्हाला वाटलं की हा बोलला माझा पुतण्या आहे, तो बोलला आपण एकदा एक वर्ष करून तर बघूया आपण अनाथ म्हणून आम्ही हा गेल्या वर्षी घेतला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही गेल्या वर्षी पहिलाच इथं याला त्याला पायरा द्याला आणि तो खरोखर गुलारात आला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग यंदा वाटलं हा बोला बैल एक घेऊया आपण, म्हणून बोललो यंदा दिवाळीच्या सीझनला याला आम्ही खरेदी केला सोन्या बैलाला आणि त्याला हे लावलं, जोड लावला.
हम्म. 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 हम्म.
आणि खरोखर त्यांनी दैवलीपासून जी सुरुवात केली ते आजपर्यंत त्यांनी शेवटच्या मैदानापर्यंत, लांजातल्या कालच्या एक नंबरच्या मैदाना ह्याच्यापर्यंत शेवटच्या त्यांनी गुलारातच राहिले.
हम्म.
जशी सुरुवात केली तसा शेवट पण त्यांनी चांगला केला, गोड केला.
नक्कीच. आता आपण थोडंसं तुम्ही आधी तुमच्याकडे आपलं वातावरण कंपॅरिझन केलं, आता छकडीला बळगे घाटी बैल पाळतात, तुम्ही गावठी बैल सांगा, काय वाटतं तुम्हाला गावठी बैल सांभाळणं कसं आहे आपल्याला इकडच्या ह्यांना चांगलं आहे की घाटी बैल, काय तुम्हाला वाटतं बऱ्यापैकी?
असं काय एवढं काय वाटत नाही.
हां.
गावठी बैल पण सांभाळणं पण तेवढंच हे ताकदीचं आहे आणि घाटी बैल पण सांभाळणं तेवढंच ताकदीचं आहे, असं काय नाही.
हम्म.
त्यांना ते खाणं अलग घालणं आणि ह्यांना खाणं अलग घालणं असं काय नाही त्याच्यात.
हां.
असा विषय काय नाही. गावठीला जे खाणं घालतो तेच घाटीला पण, असा विषय काय नाही.
हां. हां. हम्म.
फक्त त्यांना पत्रेपेंड भुशी आणि आपलं एक सुका पेंडा किंवा वला चारा, आता पावसाच्या दिवशी वला चारा, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही खाणं नाही बाहेरचं.
हम्म. हां. तुम्ही ह्या क्षेत्रात नवीन होतात तर थोडंसं तुम्हाला सुट्टी कशी करायची हे माहिती नव्हतं. सुरुवातीला म्हणजे जेव्हा तुम्ही मैदानात गेलात तेव्हा सुट्टीला थोड्याशा अडचणी आल्या असतील, ते काय अडचणी जाणवल्या आणि त्याच्यावर कशी कशी तुम्ही मात केलीत?
बरोबर. अडचणी म्हणजे काय, आम्ही या क्षेत्रात उतरलो ना तर आमचे किरण ड्रायव्हर पण होते सुट्टीला आणि या मुलांच्या एवढ्या सगळ्या एवढ्या आहेत तेवढ्यांचं सहकार्य होतं.
हां. हां. हम्म.
म्हणजे एवढं काय आम्हाला तेवढी काय अडचण जाणवली नाही. किरण ड्रायव्हर असल्यामुळं सुट्टीला आम्हाला तेवढी काय अडचण जाणवली नाही.
हम्म.
म्हणजे आपलेच हे होते, बाकी दुसरे होते सुट्टीला, तिकडचे बाहेरचे पण होते, असं काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमची सगळ्या मुलांचा साथ होती, त्यांच्यामुळं आम्ही हे शक्य करू शकलो हे मैदान न यंदाची.
हम्म. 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 बरोबर, कारण एक
त्यांचं सगळ्यांचं सहकार्य असल्याशिवाय एकटा पण काय करू शकत नाही.
आपण बघतोय समोर या सगळ्या ढाली आहेत आणि अनेक ढाली अजून काही त्यांच्या घरात जवळ देखील आहेत, लावलेल्या आहेत, तर ह्या सध्या आहेत. आणि अजून एक ह्या जोडीवर प्रेम करणारे व्यक्ती सिद्धेश तांद्रे हा देखील असतो. सिद्धेश, काय सांगशील या जोडीबद्दल? तू खूप जवळून जोडी पाहतोयस, काय मैदान असं, काय सांगशील या जोडीबद्दल?
काय नाही, ही जोडी सर्वात सुपरफास्ट आहे, काय विषय नाही जोडीचा.
हां. हां.
पण सुरुवातीला कसं यंदा हे बैल जरा आलटो पालटो घातले होते, पण एवढी काही स्पीड लागत म्हणजे स्पीड लागत होती, एवढा काही विषय नव्हता, पण पहिला नंबर एवढा भेटत नव्हता.
हां. हां.
पण नंतर जशी बैलांची बाजू बदलली तेव्हापासून काय डबल स्पीड लागलाय आणि सुपरफास्ट धावते जोडी, काय विषय येत नाही.
हां. हम्म.
आणि ही जोडी अगोदरपासून टॉपला आहे, तर टॉपलाच आहे.
हां. जबरदस्त ह्या जोडीचा तो फॅन आहे आणि सुट्टी वगैरे ते करत असतात आणि सुपरफास्टच खरंच तो म्हणल्याप्रमाणेच या गाडीला स्पीड लागलाय आणि सध्या तरी ती टॉपमध्येच पळते.
ही ढाल कोणत्या मैदानाची आहे?
ही रत्नागिरीतली ढाल आहे.
हां.
आणि ही एक बोरगावची आहे आणि एक लांजेची कालची आहे.
हां. हां, म्हणजे या सलग 3 मैदानाच्या एक नंबरच्या.
हा, तीन मैदान एक नंबरच्या 3 मैदान 3 ढाले आहेत.
ओके. या ढाली पाहून काय वाटते तुम्हाला? आपल्या घरासमोर लागणार आहेत आता कायम आठवणीत.
या ढाली बघून आम्हाला एवढं असं समाधान वाटतंय की काहीतरी आपलं बैलांनी नाव केलं असं वाटतंय.
हां. नक्की
आपलं पण आणि आपल्या वाडीचं पण आणि आपल्या गावाचं पण नाव ते बैलांनी उज्ज्वल केलंय.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. ही जोडी अशीच पुढच्या वर्षी देखील सुरुवातीपासून शेवटपर्यंत गुलाल करत राहावं अशा आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
ही होती संपूर्ण टीम आमच्या सावर्डे गावचे शिंदे. आता तुम्ही पोहणी घालताना काय काळजी घेता?
आपल्या नदीत म्हणजे नदी स्वच्छ आहे किंवा नदीत काचा असतात, दगडे असतात, त्यामुळे बैलांना आधी नाहीत की दगडी, नदीत दगडी नाहीत किंवा असं बघायला लागतं.
हां
म्हणजे बघितल्यानंतर जर साप असेल नदीत तर मग पोहणी टाकतो आम्ही.
हां. आणि
आणि म्हणजे असं पाणी स्वच्छ आहे की तोंडात पाणी नाही गेलं पाहिजे बैलांच्या, असं बैल चांगला पोहतोय का आधी बघायला लागतो.
हां.
तर बैलांना पाणी घेतलं तर परत प्रॉब्लेम होतो नंतर.
सगळे सहकार्य आहेत, त्यांच्यामुळे सगळा नाद शक्य आहे, कारण एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. काय?
बैल विकत घेतला आणि बैल आणून एक
हां, माझ्याकडे बघत होता, मला माझ्याशी बोलता असेल निवा
5-6 दिवसांनी बैल नांगराला घातला आपली पेर नवीन घेतल्यानंतर.
नवीन घेतल्यानंतर. हां
आणि बैल थोडा चालायचा आणि बसायचा, त्यामुळे आम्ही विचार केला बैल विकायचा.
हां. कुठला हा सोन्या?
हा सोन्या बैल विकायचा.
ओके. हां,
मग असं ग्रुपला फोटो बिटो टाकले.
ग्रुपला फोटो पण टाकले होते.
हो, ग्रुपला फोटो टाकले, बैलाचा आकडा सांगितला, पण व्यवहारात काय बसला ना बैल, त्यामुळे बैल राहिला.
हम्म हम्म हम्म.
आणि आपले काका पप्पानी बोलले बैल विकायचा नाही, बैल काय होईल ते आपण बघू शर्यती चालू झाल्यावर.
हां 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 हां.
मग आम्ही खिरशीतच्या मैदानात बैल झोपला, तो बैल चांगला पळायला लागला बाहेर.
हम्म.
मग त्यानंतर मग आम्ही बैल विकायचा कॅन्सल केला आणि मग बैल शर्यतीला चालू केला. तर आपण कायम नंबरातच, जेव्हा जेव्हा बाहेर आले तेव्हा तेव्हा नंबरातच.
आता जर तो विकला असता तर काय म्हणजे आता हे मिळालं नसतं एवढं.
आता जर विकला असता तर एवढं यश मिळालं नसतं.
हां.
बैल दुसरा भेटताना तर शोधायला तर लय टाइम गेला असता, मग पायऱ्यातच पळायला लागलं.
आता मग छकड्याला काय पाळण्याचा विचार तुमचा, काय छकड्याला कसं काय?
विचार चालू आहे, आता बघू, फेरे बिरे काढून बघू गाडी पळते का, नाहीतर मग आपण बैल एक वर्ष बांधून चिखलाला बघू.
हां. ओके, म्हणजे उन्हाळभर आराम देणार.
उन्हाळभर आराम आराम आणि डायरेक्ट चिखलाला पाऊस आला.
नाही, तसंच बरं आहे. म्हणजे काय उन्हाळ्यात आपलं आपलं गाडी एवढी पळते तर. असा हा संपूर्ण त्यांचं दिवसभराचं.